सोगाव माध्यमिक विद्यालयात दोन हजार दोनच्या माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन संपन्न. किन्हवलीजवळील विद्याप्रसारक मंडळाच्या सोगाव विभाग माध्यमिक विद्यालय सोगाव शाळेतील दोन हजार एक दोन हजार दोन या शैक्षणिक वर्षात दहावीत असलेल्या माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन नुकताच सोगाव माध्यमिक विद्यालयात पार पडले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री डी के विशे सर यांनी भूषवले होते. सदर कार्यक्रम होण्यासाठी शाळेच्या संचालकपदी असलेले सुभाष हरड सर, शाळेचे मुख्याध्यापक हरिलाल उबाळे कोळ Koli sir, N K Patil sir यांनी खूप मेहनत घेतली. या कार्यक्रमासाठी शाळेचे आजी माजी शिक्षक तसेच निवृत्त क्लार्क खंडागळे तात्या, भोसले शिपाई हे सुद्धा उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे माजी विद्यार्थी ज्यांना देवाज्ञा झाली त्यांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीत झालं आणि पुन्हा एकदा तेवीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांची शाळा भरली. आपण शाळेचे काहीतरी देणे लागतो, याच शाळेने आपल्याला घडवले म्हणून शाळेचे विद्यार्थी गिरीश धानके, प्रताप उमवणे, हरेश पडवळ, मोहन राऊत, किशोर बागराव, मोहन लकडे, संदेश धानके, अविनाश बागराव, शिवाजी हरड, रोशन धानके, विष्णू निमशे, अरुण घायवट, दशरथ देसले, हरेश देसले, शंकर गायकवाड, योगेश गायकवाड, संदीप भालेराव, महेश पवार, राजेश हरड, बशीर शेख यांनी खूप मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. तसेच त्यांच्या बॅचचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आपापली जबाबदारी पार पडली. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित गुरुजन वर्गाचे स्वागत आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा धानके हिने केले. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या विद्यार्थिनींमध्ये मीरा धानके, लता हरड, छाया हरड यांनी सर्व शिक्षकांचे स्वागत केले. Bureau report, Lokhind, Shahapur.